CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
न्हावरे तालुका शिरूर येथील ऐश्वर्या ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्थेच्या उपाध्यक्षपदी सागर शहाजी खंडागळे यांची बिनविरोध निवड झाल्याचं निवडणूक निर्णय अधिकारी आप्पासाहेब घायघुडे यांनी जाहीर केले. संस्थेचे उपाध्यक्ष प्रमोद काटे यांनी जाहीरनामा दिल्याने ही निवडणूक घेण्यात आली. ही निवडणूक बिनविरोध होण्यासाठी अध्यक्ष दत्तात्रय राजे निंबाळकर, संचालक अशोक राजे निंबाळकर, मिलिंद राजे निंबाळकर, विकास बहिरट, स्मिता राजे निंबाळकर, साधना राजे निंबाळकर, ज्ञानेश्वर जाधव, ज्ञानदेव ससाणे, दिलीप सरके या संचालक मंडळाने पुढाकार घेतला होता. संस्थेचे सचिव अनिरुद्ध लोहार यांनी निवडणूक सहाय्यक म्हणून काम पाहिले. CT India News साठी प्रतिनिधी एकनाथ थोरात, पुणे.